नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. सहज आणि सुगम प्राप्तिकर विवरणपत्रामध्ये आमूलाग्र मोठे बदल झाले आहेत आणि त्या बदलासंदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने म्हणजे सेंट्रल बोर्ड ऑफ डायरेक्ट टॅक्सेसने प्राप्तिकर विवरणपत्र फॉर्म 1 आणि फॉर्म 4, ज्याला आपण सहज आणि सुगम प्राप्तिकर विवरणपत्र म्हणतो, त्या संदर्भात क्रमांक 40/2025च्या द्वारे 29 एप्रिल 2025 रोजी अधिसूचित करण्यात आलेले आहेत. सदर प्राप्तिकर विवरणपत्र फॉर्मची अधिसूचना बऱ्याच दीर्घ प्रतीक्षेनंतर आली असल्याने त्याचे महत्त्व अधिक मोठे आहे. 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025 दरम्यान मिळालेले उत्पन्न आता अधिसूचित केलेले फॉर्म्स वापरूनच प्रत्येक करदात्याला प्राप्तिकर विभागाला कळवावे लागणार आहेत. करदात्याने त्याच्या उत्पन्नाचा स्रोत आणि स्वरूपावर आधारित कोणते फॉर्म भरायचे हे मात्र ठरवावं लागतं. प्रत्येक फॉर्मशी संबंधित काही पात्रता अटी आहेत, ज्या करदात्याने सध्या अधिसूचित प्राप्तिकर विवरणपत्र फॉर्म वापरून त्याचे प्राप्तिकर विवरणपत्र भरण्यास पात्र होण्यासाठी पूर्ण केल्या पाहिजेत. कोणताही चुकीचा फॉर्म दाखल करून अनुपालन झाले असे मात्र म्हणता येणार नाही. प्राप्तिकर विवरणपत्र 1 सहजमध्ये काही बदल करण्यात आले आहेत. आपल्याला माहीत असेल, पूर्वी प्राप्तिकर विवरणपत्र 1मध्ये भांडवली नफा दर्शविण्याची कोणतीही तरतूद नव्हती, जी यावर्षी बदलण्यात आली आहे. जर करदात्यास सूचीबद्ध इक्विटी शेअर्स म्हणजे लिस्टेड शेअर्स आणि किंवा इक्विटी ओरिएंटेड म्युच्युअल फंडाच्या विक्रीतून जास्तीत जास्त 1.25 लाख रुपयापर्यंत कलम 112A अंतर्गत दीर्घकालीन भांडवली नफा प्राप्त झाला असेल, तर या वर्षापासून सदर उत्पन्न तो प्राप्तिकर विवरणपत्र 1मध्ये दाखल करू शकणार आहे. तथापि यापेक्षा जर जास्त भांडवली नफा झाल्यास मात्र त्याला नक्की विवरणपत्र 2 दाखल करावं लागणार आहे. सदर रकमेत कोणत्याही मागील वर्षाचा ओढलेला किंवा पुढे न्यायच्या तोट्याची रक्कम शिल्लक समायोजित करता कामा नये, अशी मात्र पूर्व अट आहे. जर करदात्याला घराच्या मालमत्तेच्या विक्रीतून भांडवली नफा झाला वा सूचीबद्ध इक्विटी आणि किंवा इक्विटी म्युच्युअल फंडातून अल्पकालीन भांडवली नफा झाला असेल, तर त्याला मात्र विवरणपत्र 2च दाखल करावं लागणार आहे. गेल्या वर्षापर्यंत कोणत्याही प्रकारचा भांडवली नफा मिळवलेल्या करदात्यांना प्राप्तिकर विवरणपत्र 1 भरण्यास मज्जाव करण्यात आला होता. आता हे SahajReturn कोणी दाखल करावं? रहिवासी असलेले म्हणजे रेसिडेंट असलेले, सामान्यतः रहिवासी नसलेले सोडून, not ordinarily resident सोडून असणारे पगारधारक, निवृत्ती वेतनधारक, पेन्शनर, व्याज व लाभांशाचे उत्पन्न मिळवणारे, एक घराचे उत्पन्न असणाऱ्या व्यक्तीसाठी जर एकूण उत्पन्न 50 लाख रुपयापर्यंत असल्यास त्यांना सहज विवरणपत्र दाखल करता येणार आहे. यातील उत्पन्नात साधारणतः पगार, एक घर मालमत्ता, इतर स्रोतातून उत्पन्न, व्याज इत्यादी 5,000 रुपयापर्यंत शेती उत्पन्नाचा समावेश होतो. यंदाच्या वर्षी कलम 112 अ अंतर्गत सूचीबद्ध इक्विटी आणि म्युच्युअल फंडाच्या विक्रीतून दीर्घकालीन भांडवली नफा 1.25 लाख रुपयापर्यंत मिळवणारे सर्व करदाते आता हे सहज विवरणपत्र भरू शकतात. अनिवासी तसेच सामान्य रहिवासी नसणारे रहिवासी म्हणजे नॉन रेसिडंट आणि not ordinary resident हे विवरणपत्र मात्र दाखल करू शकणार नाही. या सहज विवरणपत्राबरोबरच सुगम प्राप्तिकर विवरणपत्र 4 मध्ये देखील थोडेसे बदल झाले आहेत. व्यक्ती, हिंदू अविभक्त कुटुंब पद्धती, फर्म, LLP व्यतिरिक्त ज्यांचे एकूण उत्पन्न 50 लाख रुपयापर्यंत आहे अशा करदात्यांचे कलम 44AD, 44ADA किंवा 44AE अंतर्गत गृहीत धरले जाणारे व्यापार आणि व्यवसायातून मिळणारे उत्पन्न करपात्र मानले जाते. अशा करदात्यांनी हे सुगम विवरणपत्र भरणे महत्तम फायद्याचे ठरावे. तथापि ज्या वैद्यकीय, अभियांत्रिक, कायदेशीर, स्थापत्य व्यवसाय, अकाउंटन्सी व्यवसाय, तांत्रिक सल्लागार, अंतर्गत सजावट व्यावसायिकांचे ढोबळ उत्पन्न 75 लाख रुपयांपेक्षा जास्त नाही आणि रोख स्वरूपात मिळालेली रक्कम आर्थिक वर्षातील एकूण उलाढालीच्या किंवा एकूण उत्पन्नाच्या 5% जास्त नसेल अशा करदात्यांचे अंतर्गत उत्पन्नही गृहीत धरण्यात येते. हे बदल प्रतिबिंबित करण्यासाठी सुगम प्राप्तिकर विवरणपत्र 4च्या शेड्यूल BP अंतर्गत रोख रकमेद्वारे मिळालेले उत्पन्न दर्शवण्यासाठी एक नवीन स्तंभ समाविष्ट करण्यात आला आहे. अशा करदात्यांचा विचार या विवरणपत्रासाठी का झाला नाही यात मात्र स्पष्टता येणे आवश्यक आहे. यंदाच्या वर्षी कलम 112A अंतर्गत मिळणारा दीर्घकालीन भांडवली नफा 1.25 लाख रुपयापर्यंत असल्यासही हे विवरणपत्र दाखल करता येणार आहे. छोटे व्यापारी, व्यावसायिक, ट्रक मालक हे विवरणपत्र दाखल करू शकतात. यात बदल जरी झाले असले तरी जे बदल झाले आहेत त्याने या सुगम विवरणपत्राचा साधेपणा कमी होत नाही, हे पण तितकेच महत्त्वाचे. अनिवासी तसेच सामान्यतः रहिवासी नसणारे रहिवासी म्हणजे non resident and not ordinary resident हे विवरणपत्र मात्र दाखल करू शकणार नाही. आता कोणते करदाते सहज आणि किंवा सुगम विवरणपत्र दाखल करू शकणार नाहीत, त्याचे एकंदर 6 कॅटेगरीज आहेत. अ, जे कंपनीमध्ये संचालक आहे. ब, सूचीबद्ध नसलेल्या इक्विटी शेअर्समध्ये ज्यांनी गुंतवणूक केली आहे. क, ESOPवरील त्यांनी प्राप्तिकर पुढे ढकलला आहे. ड, भारताबाहेर स्थित मालमत्ता कोणत्याही संस्थेतील आर्थिक स्वारस्यासह आहे. ई, 5,000 रुपयापेक्षा जास्त शेती उत्पन्न आहे. आणि फ, रोख रक्कम खात्यातून काढली असल्यास कलम 194N अंतर्गत TDS कापला गेला असल्यास. असे एकंदर महत्त्वाचे बदल या सुगम आणि सहज या प्राप्तिकर विवरणपत्रात झाले आहे. जर आपल्याला माझा हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.